राज्यात सुरू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेवरून महायुतीचा सावळा गोंधळ चव्हाट्यावर आला आहे. यावरूनच शरद पवार गटाने सत्तेच्या खुर्चीसाठी मळमळ असं म्हणत महायुतीला डिवचलं आहे. यातच आता सोयीसाठी योजनेचे नाव बदलण्यात आल्याचा आरोप देखील करण्यात येत आहे. यात देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं नाव लाडकी बहीण योजना, तर अजित पवारांनी माझी लाडकी बहीण योजना नाव वापरलं आहे. शिवसेना शिंदे गटाचे तेच म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ठेवलं आहे. यावरून महायुतीतील पक्षांना फक्त स्वतःच्या प्रसिद्धीची हाव आहे असं म्हणत शरद पवार गटाने निशाणा साधला आहे. दरम्यान स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी सोयीप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे नाव बदलण्याचं काम महायुती सरकारमधील तीनही पक्ष करत आहे. एकंदरीत काय तर शिंदे, फडणवीस व अजित पवारांचा खटाटोप हा योजनेतून महिलांना लाभ मिळावा यासाठी मुळीच नसून योजनेच्या नावाखाली स्वतःची प्रसिद्धी साधत मतं मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे, अशी टीका देखील महायुती सरकारवर होत आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? लाडकी बहीण योजना हा महायुती सरकारचा मतं मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे का? यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.